जय शिवराय मंडळी, आता आपण आलो आहोत सुरगड किल्ल्याच्या पायथ्याशी. खांब गावापासून घेरा सुरगड हे गाव आहे आणि त्या घेरा सुरगड गावात आल्याबरोबर आपल्याला समोर छत्रपती शिवरायांचा हा सिंहासनाधिष्ठित पुतळा दिसतोय आणि या पुतळ्याच्या बरोबर विरुद्ध बाजूला हा दिसतोय किल्ले सुरगड. इथून पहिल्यांदा आपल्याला किल्ल्याचा पायथा गाठावा लागतो. तिथं पठार आहे, ते पठार चढून गेल्यानंतर तिथून वरती किल्ल्याच्या चढणीला सुरुवात होते, त्याच्यामुळे किल्ल्यावर जायला वेळ लागतोय. या इथं आलेलो आहोत, परंतु रस्त्यामध्ये पाण्याने फुल भरलेला ओढा लागला. रस्त्यामध्ये फंगस किंवा कोणती वनस्पती आहे, परंतु खूप छान दिसते आहे. अगदी घरात घनदाट जंगल आणि या जंगलामधून प्रवास करणारं हे पावसाचं खळाळतं पाणी. 15 ते 20 मिनिटे या जंगलात चालल्यानंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पठारावर येऊन पोचलेलो आहोत आणि इथून आपल्याला किल्ला दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण आता या ठिकाणी आहोत. इथून खाली गेलं तर मारुती शिल्प आहे आणि इथून थोडं पुढं जाऊन वरती गेलं की आपण किल्ल्याकडे जाणार आहोत. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा मारुती शिल्पाकडे जाऊन येऊयात. या घनदाट जंगलामध्ये सुरगडाच्या पठारावरच खाली हे मारुती रायाचं सुंदर असं शिल्प आहे. मारुतीच्या मंदिराकडून आता आपण आणखी थोडंसं पुढे निघालो की अनसाई माता मंदिर आहे, तिथे जाऊन पाहूया. वा, एवढ्या जंगलामध्ये खरोखर अशा मंदिरांची खूप आवश्यकता वाटते. अशा ठिकाणी आलं की माणूस आपले सगळे विचार सगळं विसरून देवाशी एकरूप होतो. मंदिराच्या सुरुवातीलाच ही जवळजवळ 8 फूट लांबीची अजस्र अशी तोफ आहे. इथे अनसाई देवीची सुंदर अशी मूर्ती आहे.
त्याच्या बाजूला
बसलेल्या अवस्थेमध्ये ही मूर्ती आहे आणि शेजारी सुंदर असं सिंहासन सुद्धा देवीसाठी कातळामध्ये कोरलेलं आहे. इथं शेजारी आणखी काहीतरी पादुका सदृश्य आहे, परंतु काय आहे ते लक्षात येत नाही. आणि छोटीशी दीपमाळ सुद्धा या ठिकाणी आहे.
मित्रांनो, मारुतरायाच्या शिल्पापासून एक 15 मिनिटे चढण चढली की समोरच आपल्याला लगेच किल्ल्याचा कातळकडा दिसायला लागतो. तो बघा, आपण त्या दिशेने जाऊयात. पाण्याच्या धारेमधून वरती चढावं लागणार आहे. इथे एक छोटीशी गुहा दिसते. तिथं तर अशा पद्धतीने ही गुहा आहे. तिथून बाहेर आल्यानंतर जे पाणी आहे त्याच्या शेजारून किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग आहे. तिथे ती दोरी लावलेली आहे, त्याच्या मदतीनं आपल्याला पलीकडे जायचं आहे. पावसाळ्यात फक्त खबरदारी ही घ्यावी लागते. पावसाळ्यात त्याच्यावरनं पाय घसरता कामा नये, कारण हा सरळ कातळकडा आहे. आपण जाऊया कातळकड्यावरून आपल्याला या बाजूने किल्ल्यावर चढायचं आहे. हा कडा तुम्ही पाहत असाल, हा सरळ खाली खोल आहे. तर आता आपण किल्ल्याच्या वरच्या भागाकडे जाऊयात. हा बोर्ड लावलेला आहे, दोरीने हा अवघड आहे आपल्याला चढत जाऊ. मित्रांनो, हा पॅच काय खूप अवघड नाहीये. दोरी लावलेली असल्यामुळं त्याच्या साहाय्यानं सहज आपल्याला वरती येता येते. आणि शेजारी जर तुम्ही पाहाल, अतिशय उंच उंच असा हा कातळकडा आहे. आणि आता समोर आपण या पायऱ्यांपाशी आलेलो आहोत आणि पायऱ्यांच्या साहाय्याने मुख्य प्रवेशद्वाराकडे आपल्याला इथून वरती जायचं. आणि हा प्रवास आपल्याला गडाच्या महाद्वारापर्यंत घेऊन आलेला आहे. गडाचा मुख्य दरवाजा किंवा महाद्वार. दरवाजाची पडझड झालेली आहे. इथून आपण गडामध्ये प्रवेश करतो आहोत.
मुख्यद्वारापासून अवघ्या एकाच मिनिटामध्ये आपण किल्ल्यावर प्रवेश करतो. प्रवेश करताच किल्ले सुरगडाची माहिती असलेला बोर्ड ज्याच्यावर नकाशा आहे आणि शेजारीच हनुमानाची सुंदर आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. वा, कमरेला कट्यार आणि डोक्यावर शेपटी असे हे हनुमानाचे रूप आणि मिशीही यामध्ये आहे. त्याचबरोबर पायाखाली एका राक्षसिनीचा वध करताना हनुमानाची ही सुंदर आणि अकराळ विक्राळ अशा आवेशातील ही मूर्ती या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. किल्ल्यावर पोचताच डावीकडून किल्ल्याला फेरी मारायला सुरुवात केलेली आहे. कातळामध्ये खोदलेल्या या पायऱ्या पार करून आपण डावीकडच्या भागावर प्रवेश करतो. समोर जे आपल्याला दिसते आहे ती आहे कुंडलिका नदी. फार प्राचीन काळी नद्यांच्या मार्गे व्यापार चालायचा. भारत किंवा भारताबाहेरील देश समुद्रमार्गे आपला व्यापार करायचे आणि समुद्रातून या अरबी समुद्रात आल्यानंतर ही कुंडलिका नदी ज्या ठिकाणी अरबी समुद्राला मिळते त्यामधून त्या काळात शिडाची गलबतं ॲक्च्युली ती लहान असल्यामुळे या नदीमधून आतमध्ये यायची आणि मग परदेशातून आलेला हा जो माल आहे हा माल या कुंडलिका नदी मार्गे इकडं आल्यानंतर इथून मग थळघाट, ताम्हिणी घाट या घाटांच्या मार्गे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रवेश करायचा. मग अशा या महत्त्वाच्या व्यापाराच्या ठिकाणी आपोआपच काही बंदरांची निर्मिती झाली होती आणि म्हणून या बंदरांच्या रक्षणासाठी समुद्रकिनाऱ्यावर, त्याचबरोबर पठारावर आणि त्याचबरोबर घाटमाथ्यावर काही किल्ल्यांची निर्मिती झाली होती. ही किल्ल्यांची साखळी असायची. या साखळीमधलेच आपण कालपासून जे किल्ले पाहतोय त्यामध्ये अवचितगड असेल, बिरवाडीचा किल्ला असेल, त्यानंतर घोसाळगड असेल, त्यानंतर तळेगड आणि हा आजचा आपला या ट्रेकमधला शेवटचा किल्ला तो म्हणजे सुरगड. हे सगळे किल्ले या व्यापारी बंदरांवर लक्ष ठेवण्यासाठी ठिकठिकाणी उभारलेले होते आणि याचा उपयोग महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीने करून घेतलेला होता आणि म्हणूनच आपण या ठिकाणी आज या किल्ल्याला भेट देत आहोत. किल्ल्यावरील अवशेष दिसायला सुरुवात झालेले आहेत. मंदिर आहे, कशाचं मंदिर आहे आपण पाहूयात. महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे आणि त्या शेजारी महादेवाच्या पिंडीच्या शेजारी आणखी दोन मूर्ती आहेत. एक चतुर्भुज विष्णू म्हणजेच नारायण, दुसरी मात्र लक्षात येत नाहीये. शेजारी जातही ठेवलेलं आहे. जुन्या काळातल्या खाणाखुणा या ठिकाणी सांभाळून ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा कदाचित ती दगडाची पणती केलेली असावी अखंड कातळामध्ये कोरून. अशा रीतीने हे छोटंसं मंदिर आहे. देवाच्या मंदिराच्या शेजारून आपण शेजारी आलो. या ठिकाणी दारुगोळ्याचं एक प्रचंड मोठं असं कोठार आहे. इथून आपण त्या कोठारामध्ये प्रवेश करतो. दारुगोळा हा त्या काळातील सगळ्यात महत्त्वाचा भाग. किल्ल्याचं संरक्षण करायचं म्हटलं की दारुगोळा हवा. कोठाराची ही भिंत आणि ही मागची बाजू ही बऱ्यापैकी साबूत आहे. एका सिंहासन वजा दगडी चौथऱ्याच्या शेजारी येऊन पोचतो. हा चौथरा काय आहे ते समजण्यास मदत होत नाही. कदाचित वाड्याचे अवशेष असावेत आणि ते अशा रीतीने बांधलेले आहेत की ते एखादं सिंहासन दिसावं. इथून एक 10-15 पावले पुढे आल्यानंतर आपण टाक्यांच्या या जोडीपाशी येऊन थांबतो. इथं टाक्यांची साखळीच आहे. 1, 2, 3, 4, 5 अशी ही साखळी टाक्यांची या ठिकाणी या कातळामध्ये कोरून पाणी साठवण्यासाठीची व्यवस्था केलेली आहे.
पहिलं पाण्याचं टाकं, त्या बाजूला दुसरं.
पाणी खूपच विशेष आहे. या टाक्यामधलं पाणी एकदम स्वच्छ आणि इकडं मात्र हिरव्या रंगाचं. एकाच ठिकाणी या दोन प्रकारचं पाणी पाहणं हे देखील एक गंमतच आहे. या ठिकाणी दृश्य असलेली ही वास्तू आणि या वास्तूवर या ठिकाणी असलेली ही एक सुंदर अजस्र आणि वापरात येण्याजोगी तोफ, जोडलेली तोफ, परंतु ही तोफ फुटलेली आहे. कदाचित तिची ओतणी कमकुवत झालेली असावी, त्याच्यामुळं गोळा त्यामध्ये राहून ती तोफ फुटलेली असावी. म्हणजे थोडक्यात याच्यावरून तोफा त्या काळी कशा जोडल्या जायच्या हे कळायला मदत होते. मित्रांनो, ही जी वास्तू आहे ही सदर आहे. किल्ल्यावरची जी सदर असते ती सदर आहे. सदरेपासून पुन्हा आपण पुढे चालायला सुरुवात करतोय.
प्रचंड असा बुरुज आहे. खरंच खूप सुंदर बुरुज आहे. एवढा जबरदस्त बुरुज खरंच पाहायला सुद्धा भाग्य आहोत. इतकी छान त्याची बांधणी आहे, खूपच सुंदर. असे बुरुज खरंच खूप कमी किल्ल्यांवर आढळतात. त्याची बांधणी खरोखरच सुंदर पद्धतीने केलेली दिसते. आणि हा मोठा वाडा आहे, पूर्णपणे हा मोठा वाडा आहे. आणि या वाड्यापासून पुन्हा आपण खाली पुढे चालत जात आहोत. हे पाण्याचं सुंदर टाकं, अखंड कातळामध्ये कोरलेलं टाकं आहे आणि याच्या शेजारी हा सुंदर असा शिलालेख आहे. हा तो फारसी भाषेतला शिलालेख आहे. शिलालेखांवरून बरीच माहिती कळते. तो शिलालेख ज्याबद्दलचा आहे, ते काय आहे, कधी बांधलेलं आहे, कोणी बांधलेलं आहे, त्याच्या मागचं प्रयोजन काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिलालेखांवरून कळतात.
खाली आल्यावर पाण्याच्या टाक्या आहेत. शिलालेख आहे.
असं वाटतंय की वरती फारसी भाषेत आणि त्याचा अनुवाद खाली बहुतेक प्राकृत किंवा संस्कृत भाषेमध्ये केलेला असावा. खाच्या आणि या बुरुजाच्या खाली पाण्याचं आणखी एक मोठं टाका आहे. या ठिकाणी थोडा अडचणीत यावं लागलं, परंतु कदाचित हे शौचकूप आहे. म्हणजे आपल्याकडं राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या नावाने जरी स्वच्छता अभियान चालू झालेलं असलं तरी शेकडो वर्षापूर्वी प्रत्येक किल्ल्यावर सुद्धा शौचकूप होती आणि स्वच्छतेची काळजी तितक्याच चांगल्या प्रकारे घेतली जात होती, ही याच्यावरून दिसते. तटबंदीची उंची जवळपास 20 फुटाच्या आसपास आहे. इथं खाली पाण्याचं एक दगडामध्ये कोरलेलं टाका आहे. तटबंदीवर जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि त्या अत्यंत सुस्थितीमध्ये आहेत. अगदी सहज आपण त्या पायऱ्या चढून वरती येतो आणि स्वर्गापेक्षाही सुंदर असं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळते. समोरून कातळकड्यावरून वाहणारं पाणी, ज्याला वॉटरफॉल धबधबा म्हणतात, त्याच्या शेजारी असणारं हे घनदाट जंगल आणि जंगलातून बाहेर पडणारं हे धुकं, पिवळ्या जर्द फुलांचा जो ताटवा दिसतो आहे, ही आहेत सोनकीची फुलं. पूर्ण तटबंदीवर जणू काही रंग दिल्याप्रमाणे ही सगळी फुलं पसरलेली आहेत. आणि या बाजूला आपण पाहतोय किल्ल्याचा भव्य दिव्य असा कातळकडा. पाहता पाहता गड धुक्यामध्ये हरवायला लागलाय, मोठ्या प्रमाणात धुकं यायला लागलंय. सुंदर, वा.